आलोय आदर्श मराठ्याच्या सेटवर. दुसऱ्या दिवसाचं शूटिंग चालू आहे आणि या ठिकाणी सकाळचे एक 9, 9:30 वाजलेले आहेत, 8च वाजलेले आहेत. तर शूटिंग सुरू आहे. तुम्हाला या ठिकाणी सगळे कलाकार आणि तंत्रज्ञ दिसत असतील कॅमेरा मागचे. तर आपण एकेकाला जाऊन भेटू. तर सगळ्यात पहिल्यांदा मंदा.
नमस्कार, गुड मॉर्निंग.
कसं वाटतं आजचं शूटिंग?
एकदम भारी फ्रेश दिवस आहे. एक सीन झालेला आहे. इकडे आमचा सीन चालू आहे. याच्यानंतर परत एक सीन आहे. त्याच्यामुळे निवांत बसली सध्या, बघतीये काय चाललंय काय नाही.
बा तर चला आता मंदाला आपण जास्त डिस्टर्ब नको करायला. ते सीनचं प्रिपरेशन चालू आहे, आपण दुसऱ्याकडे जाऊ. या ठिकाणी आदर्श मराठीचे लेखक दिग्दर्शक राजवाडेकर सर, कसं वाटतं आजचा एकदम मस्त दिवस चाललाय? बोला ना सर काहीतरी.
छान वाटतं.
एवढंच? ठीक आहे, काय हरकत नाही.
संध्याकाळी प्रतिक्रिया दे, संध्याकाळी येणार.
Okay sir. तर आपण बंड्याला विचारू. बंड्या,
नमस्कार.
तर कसं वाटतंय आजचा दिवस?
एकदम भारी. सकाळ सकाळ सगळ्यांनी आंघोळ्या केल्या. आता फ्रेश मूडमध्ये शूटिंग चालू आहे.
<laughs>
6:30ला शूटिंग चालू झालेलं आहे.
होय.
तर भारी चालू आहे सध्या.
होय.
अजून सीन झाला आहे आमचा, पिंटू शेटचा, माझा, तुषारचा सीन झाला आहे. आता इकडे सीन चालू झाला आहे, त्याच्यामुळे जरा थोडं बाजूला जाऊ आपण.
हं. ओके. तर अजून काय सांगताल तुम्ही मग?
तर माझं हेच म्हणणं आहे की तुषारचं चॅनल खूप चांगलं आहे. तो असं आमच्या कॅमेऱ्यामागच्या गोष्टी ज्या वेबसिरीजच्या असतात त्या प्रेक्षकापर्यंत म्हणजे तुमच्यापर्यंत पोहोचवतो तुषार.
आणि
त्याच्यामुळे
तुषारचा कंटेंट कसा असतो हा चॅनलचा?
एकदम भारी, मस्त बिहाइंड सीन दाखवतो तो, म्हणजे मस्ती मागलची, पडद्यामागची मस्ती
हा. तर ज्याचा आपण चॅनल आहे त्या तुषारला विचारू.
ती त्या माणसाकडे जा. हा विचारू.
तर हाच तो comedy Tushar जो आमच्या सगळ्यांचे बिहाइंड the scene shoot करत असतो आणि ह्या चॅनलला टाकत असतो.
चॅनल आहे.
तर तुषार, म्हणजे हा चॅनल तुला चालू करायचा आहे, ही आयडिया कशी काय आली?
जे पडद्यावरती बघतात प्रेक्षक त्यांना मला वाटतं की
हं.
कमेंट येणार ना.
पडद्यामागचा पण धमाल पाहायला आवडेल, म्हणून यासाठी मी हा चॅनल क्रिएट केला आहे.
ओके. हां.
म्हणजे बिहाइंड the scenes, म्हणजे शूट कसं होतं, काय धमाल मस्ती असते ते दाखवण्यासाठी, प्रेक्षकांपर्यंत पोहोचवण्यासाठी हा चॅनलचं क्रिएट केलेलं आहे.
अच्छा. हां, हां. हां. नाही तुषार, तुझ्या या प्रतिसादामुळं आणि प्रयत्नामुळं आम्ही जे ऑन कॅमेरा लोकांपर्यंत पोचतोय ते ऑफ कॅमेराच्या माध्यमातून या या बिहाइंड the सीनच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोचतोय.
कमेंट आली आहे बघा.
तर मांटो पालास नावाचे गृहस्थ त्यांनी हाय केलेलं आहे.
हा
<laughs> तर अजून
तुला त्यालाच त्याच घे ना.
हा आपला सेट आहे. म्हणजे हे एकंदरीत तुषारचंच गाव आहे, मलठण म्हणून.
शूटिंग कसं चालतंय दाखव. शूटिंग कसं चालतंय दाखव.
तर आपण एक छोटीशी झलक बघू शूटिंग कसं चालतं ते.
हो ऐकू, शाळेत जायला काय वय लागतं का शिक्षणाला?
अरे गोळ्या, मला मान्य आहे शाळेला शिकायला वय नाही लागले.
मग घ्यायला
आता घे ना आपलं प्रौढ वर्गाचा, आता आलता ना बरोबर.
आपाचा कळवा आता.
आपण घ्या राव. आता जाऊ
तरी तुम्ही गंडवलं
कन्फ्युजन ही कन्फ्युजन है, सॉल्युशन कुछ पता नहीं.
कुठं गांडवलं?
तरी त्यांनी गंडवलं.
कुठे?
तुम्ही जे ज्यावेळेस म्हणताय ना शाळेत जायच्या टायमाला तू गेला नाही, तिथं वयाचा उल्लेख घेऊ नका ना तुम्ही.
नाही घेतला ना.
घेतलं का?
सगळं बरोबर आहे आप्पा, फक्त तिथं आता प्रौढ वर्गाचं तुमचं राहिलं ते घ्या, बाकी बरोबर आहे होले सगळं. हा मग आता काय
तुमची थोडं तुम्ही मनोगत व्यक्त करा आता.
तर मंडळी, एवढा वेळ मी शूट करत होतो आणि ह्या प्रत्येकाची आपण छोटे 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 बाईट घेत होतो. तर मी एक छोट्या शब्दात सांगू इच्छितो की तुषार हा म्हणजे माझा खूप जुना मित्र आहे. आम्ही करिअरची सुरुवात बऱ्याचशी एकत्र सुरुवात केलेली आहे आणि ह्याच्या अगोदर पण आम्ही बरेच काही प्रोजेक्ट केलेले आहेत. तर चांगला करतोय पोरगा आणि बिहाइंड the scene पण आमचे चांगले चांगले शूट करतोय. खास करून माझे चांगले शूट करतोय, कारण कसं जरा जवळच असल्यामुळे ते जरा जास्त शूट करतो ना <laughs> म्हणून. तर सांगण्याचा मुद्दा एवढाच की बाबा आम्ही हे जे करतोय त्याला तुमचा प्रतिसाद मिळणं पण अपेक्षित आहे.
हम्म.
आणि आत्ताच तुषारचे 1000 फॉलोअर्स कंप्लीट झालेले आहेत. आता त्या 1000चे 1 लाख होण्याची जबाबदारी जशी आमच्यावर आहे तशी तुमच्यावर आहे.
तुमच्यावरती पण.
कारण तुम्ही जर सबस्क्राईब केलं तर आम्हाला पण त्याचा फायदा होणार आहे आणि तुम्हाला पण आम्ही काय करतो, कसं करतो, आमचं शूटिंग कसं होतं हे पाहायला मिळणार आहे. तर नक्कीच तुम्ही फॉलो करा, सबस्क्राईब करा, शिवाय लाईक करा, कमेंट करा आणि अधूनमधून आमचे असे जे हे Behind the scene असतात किंवा लाईव्ह असतात त्याला पण तुम्ही येऊन प्रतिसाद देत जावा.
Behind the scene. हो.
तर आता मी माझं मनोगत बास करतो. आता आपण बाकीची शूटिंग बघू.
गोळ्या, तुला तर मी काय म्हणतो, खाली जाऊन द्यायला ना, कारण की पोरांना तुम्हाला भात देतो म्हणजे. तुम्ही लगेच त्रास देतात पोरांना.
हो आयुष्य वहिनी, शिक्षणाला काय वय लागतं का?
अरे गोळ्या, मला मान्य आहे शिक्षणाला वय नाही लागत, आपण कधी शिकू शकतो, पण तुला शाळा शिकायची ना, एक काम कर, आपल्या गावामध्ये प्रौढ वर्ग चालू आहे ना रात्रीचा, तिथं शाळेत जा.
हा. नाही ना, तिथं भात भेटत नाही ना.
अच्छा, म्हणजे तुला भात खायला शाळेत जायची, जसं काय तुला मांदा भात खायला देतच नाही घरी.
सरपंच, मांडा देते मला भात खायला, पण ते रोज तिच्या.
हे समोरचं मंदिर आणि तो जो कट्टा दिसतोय तो पण तुम्ही सिरीजमध्ये पाहिला असेल. तर त्या ठिकाणी पण आम्ही शूट करतो. आणि हे जे मंदिर आहे सावता महाराजांचं मंदिर मलठणमधलं, तर त्या मंदिरात पण आम्ही बऱ्याच वेळा शूटिंग करत असतो. बरेच आमचे सीन या मंदिरापाशी असतात. हा जो समोरचा कट्टा आहे आणि ह्या ज्या पायऱ्या आहेत, तर ह्या पायऱ्यांवर आणि कट्ट्यावर पण आम्ही बरेच एपिसोड शूट केलेले आहेत. तुम्हाला एपिसोडमध्ये दिसले असतील. म्हणजे समजा आयुष्य गोळ्याचं भांडण असेल किंवा गोळ्या मंदाचे सीन असतील, करण्याचं आणि गोळ्याचे सीन असतील, तर ते बरेचसे सीन आम्ही इथं शूट केलेले आहेत. समोरची ही जी तुम्हाला गल्ली दिसते, त्या गल्लीमध्ये पण भरपूर एपिसोड आपण शूट केलेले आहेत. तर या ठिकाणी हा सीन उरकलेला आहे. या सीनमध्ये जे आत्ता जे कलाकार होते त्यांना पण आपण थोडं भेटूया. तर या ठिकाणी समोर आपल्याला दिसत आहेत आपल्या गावचे सरपंच, या ठिकाणी दिसते ती आयुषू, त्यासोबत करण्या आणि या ठिकाणी सगळ्यात लाडका गोळ्या.
नमस्कार. म्हणजे हे खरं कारण आहे होय तुमच्या शाळेत जाण्याचं आता.
गोळ्या, काय सांगशील, आजचं शूटिंग कसं चाललंय, काय चाललंय?
कशाबद्दल? आजचं शूटिंग एक नंबर चाललंय आणि मी फुल मूड मध्ये आहे, त्यामुळे मला काय डिस्टर्ब करू नका.
पहिल्यांदा भारी घेतलं होतं सगळ्या पोरांना बातमी संपून टाकली, येणार नाही काय नाही.
नाही तर मग तुम्हाला माहिती आहे काय होतं ते.
म्हणजे आता काय
<laughs>
मग पहिलं कट टू कट झालं, 1 16 मिनिटाचं
आज म्हणजे
गोळ्या आज फुल मूड मध्ये आज जाळण
झालं, एक
सुट्टी देणार नाही तू, आज जाळंदूर संकटच काढणार.
जाळण सोबत आहे.
बघू आता किती मूडमध्ये आणि किती चांगलं देते.
आज त्याला घरी जायचे त्याच्यामुळे मूड.
तर या ठिकाणी आपले DOP ऋतिक शेठ उपस्थित आहेत.
नमस्कार नमस्कार नमस्कार.
तर काल शूट केले, आज शूट केले, कसं वाटतं आता?
छान वाटतंय आता हे नवीनच वातावरण आणि सगळं पावसामुळं खूपच वातावरण चांगलं झालं, तर एक फ्रेश वाटतंय म्हणजे नाही सिटीतनं.
हां,
रात्रीचं वातावरण कसं होतं?
रात्रीचं वातावरण जरा अवघडच होतं, आता भयंकर घाबरलो होतो आम्ही, कारण बिबट्याची आम्हाला एक झलक भेटली,
रात्रीचं वातावरण
दोन दोन
दोन दोन बिबट्यांची झलक भेटली. तर आम्ही थोडंसं एक्सायटेड पण होतो बघण्यासाठी, पण फाटून पण हातात आली होती जरा की येतो का काय, रात्रीचा बाहेर पडलं तर कोण.
हां. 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 तर मेन गोष्ट म्हणजे यांनी पण बघितला, पण तुषार तू नाही बघितला, कसं वाटतं?
मला नाही ना बघायला भेट.
म्हणजे थोडक्यात हुकला हा.
थोडक्यात 5 मिनिटं आलो असतो डायरेक्ट.
हा हा, कारण तुषार आणि बंड्या.
आणि आमचे दोघांची शोकांतिका खूप मोठी. आम्हाला रात्री बिबट्या बघायला नाही भेटला.
<chuckles>
बरोबर आहे. बघायचं आम्हाला बघायचं होतं तरी आम्ही गेलतो.
एक मिनिट रे. सायलेन्स.
म्हणजे प्रसंग काय झालता माहिती का, की आता प्रसंग काय झालता, ॲक्च्युली या गावामध्ये बिबट्या सुटलेला होता.
हा, आता तू सांग, तू तू होता, तू बी सांग. हा, तू बघितला स्वतः.
पण एवढे दिवस आम्ही शूटिंग करत होतो त्यावेळेस आम्हाला कधी दिसला नाही. ज्यावेळेस आम्ही शूटिंग करून घरी जाईल त्यावेळेस तो इथल्या गावातल्या लोकांना दिसायचा. मग ते आम्हाला सांगायचे, बाबा असं झालता, तसा आलता, इथं आलता, तिथं आलता. पण काल प्रत्यक्षात आम्ही रात्री आम्ही डिस्कशन करत असताना बंड्या आणि तुषार आमचा जेवणाचा डबा आणायला गेले ते बाहेर. तर बाकीचे सगळे कलाकार आम्ही तिथं डिस्कशन करत होतो आणि बाहेर एकच गालका झाला आहे, बॅटरी घ्या, पळा आहे, हे करा ते करा. आणि मी बघितलं तर बाहेर हे भला मोठा हा जनावर एक सोडून दोन दोन एका माग एक चालले ते आयटीत, म्हणजे त्यांना काही देणं घेणं नव्हतं. अंधार होता, ऊसाच्या कडेकडेने ते चाललेले होते. आणि त्याच्यानंतर आम्ही मग बॅटऱ्या बिटऱ्या घेऊन त्यांच्यावर मारल्या, तर आम्हाला त्या बॅटरीच्या उजेडात भला मोठा असा तो हिंसक प्राणी असा दिसला, बिबट्या. एक सोडून दोन दोन दिसले. मग कधी आत्तापर्यंत प्रत्यक्षात एवढा जवळ कधीच बघितला नव्हता. एक 100 ते 200 फुटावर तो होता आणि त्याच्या जवळच आम्ही तिथं होतो. तर प्रत्यक्षात आम्ही तो बिबट्या बघितला आणि त्याचा हाईट बघतच राहिलो. पण सगळे घाबरले होते, कारण इतक्या जवळ प्राणी बघितला आणि तो पण एवढा हिंस्र प्राणी बघितला त्यामुळं. पण पहिला अनुभव होता आणि चांगला अनुभव होता. पण ह्यांनी आणि त्या बंड्यानी तो अनुभव मिस केलेला आहे. तर आपण एकदा मंदाला विचारून बघू, कालचा बिबट्याचा प्रसंग कसा वाटला तुला?
चित्तथरारक दृश्य होतं ते. म्हणजे ते बघून असं झालं होतं आणि विशेष म्हणजे गंमत काय झाली होती की तो पॅसेज आहे दोन्ही बाजूनी ओपन. सगळेजण इकडे लक्ष देत होते की बिबट्या इकडे दिसतो, इकडे दिसतो. माझं अर्ध लक्ष मागच्या बाजूने होतं की इकडून नाही आला पाहिजे तो. सगळे इकडे बघतात, इकडून जर आला तर आपण काय करायचं, कुठं जायचं, कसं पळायचं. अर्ध लक्ष माझं त्याच्यावरतीच होतं. पण शेवटी आम्ही फटाके फोडले 2-3, त्या आवाजाने म्हणजे तो इकडे येणार नाही.
हा.
आणि मग तशा रीतीने तो हळूहळू गायब झाला.
ओके.
चला सरपंचाला बोला आता.
तर सरपंच लाईव्ह चालू आहे तुषार चॅनलला,
सरपंच लाईव्ह चालू आहे, लाईव्ह चालू आहे तुषार चॅनलवर.
हां, कशाबद्दल?
काय सांगताल तुम्ही आजचा दिवस किंवा तुषारच्या कॉमेडीचे कंटेंट बद्दल काय सांगताल?
नाही, आजचा दिवस सर खूप छान आहे. आमचं शूट लवकर चालू झालं आणि कसं आहे, सकाळी लवकर उठलं ना 5:30 वाजता प्राणायाम योगा करून मेडिटेशन करून आम्ही चालू करतो शूट.
घरी घेऊन जातात, चला ना आजी ते घरी घेऊन जातात, चला ना आजी
आणि comedy Tusharचा चॅनल पण मस्त आहे, मी पण पाहतो, सबस्क्राईब केलेलं आहे.
तुषार तुझ्या पाण्याची बॉटल आणा.
आणि तुम्ही जे जे कोणी पाहत असाल त्यांनी सबस्क्राईब करा चॅनलला आणि पाहत राहा, लाईक करा, शेअर करा.
धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद.
आता करण्या घ्या,
करण्याने आयुष्य राहिली फक्त.
करण्या घ्या आयुष्यमान त्याचे सीन झाले, बोला बोला.
तर या ठिकाणी ते ह्या दोघांचे सीन झालेले आहेत. करण्या, काय सांगशील comedy Tushar channel बद्दल आणि आजच्या दिवसाबद्दल?
करण्या करण्या घ्या करा. तुषार चॅनलवर लाईव्ह चालू आहे.
नमस्कार, comedy Tushar या चॅनलला तुम्ही आहे ना बरोबर असा सपोर्ट द्या आणि आदर्श मराठीची टीम काय करते कसं करते हे तुम्हाला सगळं त्याच्यात कळून जाईल.
हा
कारण तुषार हा असा हुमक्या कलाकार आहे ना, त्याचा नाद नाही करायचा. तो कुठूनही अँगल लावतो, सांगायलाच नको. आणि सीनच न करीत गप जरी बसला असतो मागून येतो, काय करतो असा रचकितो, सांगायलाच नको. त्यामुळे तुम्ही फक्त आहे ना हे तुषारचा चॅनल आहे ना तो सबस्क्राईब करा आणि मग बघा व्हिडिओ आणि मग कळेल.
बरं करण, आजचा दिवस कसा गेला, म्हणजे आजचा दिवस कसा चालला?
आजचा दिवस मजेतच चालणार आहे, मजेतच जाणार आहे.
बरं, सीनला एवढा का लेट झाला मग आता?
सीनला लेट झाला म्हणजे आमचे सरपंच साहेब, त्यांना एकदा डायलॉग सुचला ना, गुस्सावला म्हणजे गुसावलाच.
हा. हा. अच्छा, ओके ओके, धन्यवाद.
डायलॉग गुस्सा गुस्सी मग वाढतो सीन आमचा.
ओके करण, thank you. आता आपण जाऊ शेवटचं आपले कलाकार आयुषूकडे.
जा पळ पळ लवकर, त्यांचा सीन लागायच्या आधी.
आयुषू, या ठिकाणी या दोघी पुढे चालले आहेत. तर comedy Tushar आणि आजच्या दिवसाबद्दल काय सांगचाल?
आजच्या दिवसाची सकाळ खूप छान झालेली आहे.
हा.
आणि comedy Tushar, तुषारचं पेज आहे, मस्त चालू आहे, त्याच्यावरती पाहत राहा.
चॅनल चालू.
चॅनल आहे, आमचे कंटेंट पाहत राहा. शूट करताना आम्ही किती स्ट्रगल करतो ते पहा. तुम्हाला फक्त एंटरटेनमेंट दिसतं, पण पडद्यामागचं पहा.
ए चला रे, तिघ जण पुढे चला.
चला चला चला.
ओके, चला.
ए माईक घ्या, तिघ जण चला.
तर या ठिकाणी आता आपण आजीच्या घरी आलोय आणि आजीच्या घरी आपण सीन शूट करणार आहे.
ऐका ना, घरी घेता यायचं नाही आता, कारण एवढं तिथलं घरी दाखवलेलं आहे आपण. घरी घेऊन इथं वाट मध्ये.
तर या ठिकाणी आता आपण हे लाईव्ह बराच वेळ चाललंय.
बाई चल.
मध्ये
तर आलेल्या सर्व प्रेक्षकांचे धन्यवाद. तुम्ही चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असाच सपोर्ट राहू द्या.
म्हणजे तू ये, आणि तू ये तिकडे घेऊन आणि ना तुझ्या नवऱ्याला सांभाळ.
Thank you.
हे बघ, शाळेचा ड्रेस घालून चालला भात खायला. हा
शाळेच्या ड्रेस नंतर घेते.
हा.
तुझ्या नवऱ्याला सांभाळ आणि जरा भात खायला घाल.